सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे, परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय. परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय. आणि याच विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. आणि हा विषय स्पष्ट करत असताना मी पवित्र शास्त्रामधून काही वचनं वाचत आज काही मुद्दे आपल्या समोर ठेवणार आहे आणि त्या मुद्द्यामधूनच परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय हा संदेश आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करेल. आणि म्हणून सगळ्यात पहिलं वचन परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय या विषयाला स्पष्ट करण्यासाठी मी घेतलेलं आहे मत्तय कृत शुभवर्तमान 10वा अध्याय त्याचं 20वं वचन. मत्तय कृत शुभवर्तमान त्याचा 10वा अध्याय 20वं वचन आणि 20 हे वचन आपल्याला असं सांगत आहे, मत्तय 10:20, बोलणारे तुम्ही नाही तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणारा आहे. आणि म्हणून यामधून आपल्याला समजतं परमेश्वराच्या सेवकाचा अधिकार आणि नेमणूक, परमेश्वराच्या सेवकाचा अधिकार आणि नेमणूक. कारण की प्रभू परमेश्वराचं वचन आपल्याला मत्तय 10:20 मध्ये सांगत आहे, बोलणारे तुम्ही नाही तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणार आहे. आणि म्हणून त्यांचा आदर करणं म्हणजेच आत्म्याचा आदर करणं आणि आत्म्याचं, पवित्र आत्म्याचं नेतृत्व स्वीकारणं. कारण की देवबाप्पाचा खरा सेवक, मी खरा सेवक हा शब्द वापरत आहे, जर आत्म्याने व खरेपणाने तो चालत असेल तर त्यावेळेस आपण त्याचा आदर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. परमेश्वराचा सेवकाचा अधिकार आणि नेमणूक ही देवापासून आहे. देवाच्या सेवकाचा अधिकार आणि नेमणूक ही देवापासून आहे. आणि म्हणून आपल्याला मत्तय 10:20 मध्ये वचन सांगत आहे, बोलणारे तुम्ही नाही तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणारा आहे. आणि म्हणून खरे सेवक जे आहेत ज्यावेळेस ते खरी सेवा करतात, आत्म्याने भरून सेवा करतात, सामर्थ्याने परिपूर्ण होऊन सेवा करतात, त्यावेळेस ते बोलतात, ते त्यांना पवित्र आत्मा सुचवत असतो, पवित्र आत्मा सांगत असतो आणि पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाली ते आपली सेवा करतात. आणि म्हणून अशांचा आदर करणं म्हणजे आत्म्याचं, पवित्र आत्म्याचं नेतृत्व स्वीकारणं आणि ही आपल्यासाठी अगदी महत्त्वाची गोष्ट आहे. पवित्र आत्म्याचं नेतृत्वाखाली आपण आपलं जीवन व्यतीत करणं अत्यंत गरजेचं आहे. पवित्र आत्म्याच्या नेतृत्वाखाली जर आपण आपलं जीवन व्यतीत करत असू तर आपण परमेश्वराच्या संगती राहू. परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय तर आत्म्याच्या नेतृत्वात न राहणे म्हणजेच परमेश्वरालाच विरोध करणे. आणि आत्म्याचं नेतृत्व स्वीकारणे म्हणजे पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाने चालणे. आणि पवित्र आत्मा हा त्याच्या सेवकांकरवी, खऱ्या सेवकांकरवी आपल्याला सांगत असतो, आपल्या संगती बोलत असतो. कारण की त्या घटकेस ते बोलत नाही तर आत्मा त्यांना सुचवतो आणि ते मग आपल्याला संदेशरूपी देवबापाचं वचन, आत्म्याकडून आलेलं वचन आपल्याला सांगत असतात. हे आपल्याला सगळ्यात पहिलं शिकायला मिळतं. दुसरं वचन मी घेतलेलं आहे लूककृत शुभवर्तमान 10वा अध्याय त्याचं 16वं वचन. आणि वचन आपल्याला सांगत आहे लूककृत शुभवर्तमान 10वा अध्याय 16वं वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, जो तुमचे ऐकतो तो माझे ऐकतो, जो तुमचा अवेर करतो तो माझा अवेर करतो, आणि जो माझा अवेर करतो तो ज्याने मला पाठवले आहे त्याचा अवेर करतो. यावरून आपल्याला समजतं परमेश्वराचा सेवकाचा मान राखणे हे कर्तव्य आहे. परमेश्वराच्या सेवकाचा मान राखणे हे आपलं कर्तव्य आहे. का? लूककृत शुभवर्तमान याचा 10वा अध्याय 16 वचन आपल्याला सांगत आहे, जे की मी आत्ता वाचलं आपल्यासाठी, जो तुमचे ऐकतो तो माझे ऐकतो, असं प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या शुभवर्तमानामधील हे वचन आहे. आणि तो म्हणत आहे, जो तुमचे ऐकतो तो माझे ऐकतो, आणि जो तुमचा अवेर करतो तो माझा अवेर करतो, आणि जो माझा अवेर करतो ज्याने मला पाठवला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे प्रभू येशू ख्रिस्ताला यहोवा पित्याने पाठवलेला आहे आणि त्या यहोवा पित्याचं आपण काय करतो, अवेर करतो जीवन जगत असताना. म्हणून मान देणं, मान राखणं हे आपलं सेवकाला मान देणं, त्यांचं मान राखणं हे आद्य कर्तव्य आहे. कारण की सेवकाला मान देणे हे केवळ एका व्यक्तीला मान देणे नाही, तर त्याच्या पाठीमागे असणाऱ्या सेवकाच्या मागे असणाऱ्या परमेश्वराच्या अधिकारालाच मान देणे आहे. सेवकाला मान देणे म्हणजे एका व्यक्तीला मान देणे नाही, तर त्याच्या पाठीमागे जी शक्ती आहे, यहोवा देवबाप आहे, पवित्र आत्मा आहे, त्याची शक्ती आहे, त्यालाच आपण मान देतो. आणि म्हणून जर आपल्याला यहोवा परमेश्वराला मान द्यायचा आहे तर ह्या माध्यमातून आपण यहोवा परमेश्वराला मान देऊ शकतो. परत एकदा मी इंटू इन्व्हर्टेड कोमा सांगू इच्छितो, खरे सेवक, खरे सेवक, परमेश्वराचे खरे सेवक. आणि मग आपण परमेश्वरा संगतीत चालू, परमेश्वराच्या संगतीत राहू. आणि जर असं करत नाही तर त्याचा अर्थ होतो परमेश्वरालाच विरोध करणे, परमेश्वरालाच विरोध करणे. आणि खरे सेवक नेहमी काय करत असतात, देवबापाचं वचन सांगण्याचा प्रयत्न करत असतात. खरे सेवक नेहमी प्रगती पाथावरती मंडळीला आणण्यासाठी प्रयत्न करतात. मंडळीची सुधारणा आणि आध्यात्मिक उन्नती याकडे भर देतात, या गोष्टीवरती भर देतात, याकडे लक्ष केंद्रित करतात. पवित्र शास्त्राबद्दल सांगतात. दर रविवारी पवित्र शास्त्राचा उलगडा चांगल्या रीतीने कसा करता येईल याचा प्रयत्न करतात. याच्या व्यतिरिक्त देखील मंडळीला देवाच्या वचनामध्ये कसं वाढवता येईल याचा प्रयत्न करतात. मंडळीला जास्तीत जास्त प्रगती पाथावरती देवाच्या वचनांमधून आणि पवित्र शास्त्राच्या शिकवणीनुसार ते सांगत आणण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून देवबापाच्या सेवकाचा मान राखणे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून देवबापाचं वचन असं सांगत आहे, जो तुमचे ऐकतो तो माझे ऐकतो, आणि जो माझा आवेर करतो ज्याने मला पाठवलेलं आहे त्या पित्याचा देखील अवेर करतो. जो तुमचा अवेर करतो तो माझा अवेर करतो आणि माझा जो अवेर करतो, ज्याने मला पाठवला आहे त्याचा अवेर करतो. आणि म्हणून आपण जर खऱ्या सेवकांना मान देत आहोत, आपलं कर्तव्य करत आहोत, तर आपण देवबापाला मान दिल्यासारखं आहे. कारण की देवबापाची शक्ती त्या खऱ्या सेवकांच्या मागे असते, त्या खऱ्या सेवकांसंगती असते. आणि म्हणून आध्यात्मिक प्रगती आपली होण्यासाठी त्यामध्ये ह्या देखील गोष्टी, अशा प्रकारचा संदेश मी माझ्या या संपूर्ण यूट्यूब वरती जितके 280 पेक्षा जास्त संदेश झालेले आहेत, त्यावरती दिलेला नाही. परंतु हल्लीच्या काळामध्ये हा प्रकार सेवकांसंगती घडत आहे आणि परमेश्वराला आपण कसं विरोध करतो हे काहींच्या लक्षात येत नाही आणि परमेश्वराला विरोध कसं करतो हे लक्षात येण्यासाठी हा संदेश मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. कारण की हे देखील सेवकाचंच काम आहे की देवबापाचा जो संदेश आहे, पवित्र शास्त्र कशा प्रकारे परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय आपल्याला सांगतं, ते संदेशामधून कसं पोहोचवता येईल. आणि म्हणून या प्रकारचा संदेश मी आपल्या समोर ठेवण्याचा हा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून संदेशाचा विषय घेतलेला आहे, परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय, परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय. आणि त्यामधून ही दोन वचनं मी स्पष्ट केली. तिसऱ्या वचनाकडे येऊया. तिसरं वचन मी घेतलेलं आहे इब्री लोकांस पत्र 13वा अध्याय 17 वचन. आणि वचन आपल्याला सांगत आहे, अगदी महत्वाचं, अत्यंत महत्वाचं वचन आहे. मी म्हणेल सगळ्यात जास्त महत्वाचं आजच्या या संदेशामधील हे वचन आहे. आणि कृपया करून लक्ष द्या. इब्री लोकांस पत्र 13वा अध्याय 17 वचन आपल्याला सांगतं, आपल्या अधिकाऱ्यांच्या आज्ञेत राहा व त्यांच्या अधीन असा, कारण आपणास हिशेब द्यायचा आहे हे समजून ते तुमच्या जीवाची राखण करतात. ते त्यांना आनंदाने करता यावे, कणहत नव्हे. तसे झाल्यास ते तुमच्या हिताचे होणार नाही. सेवकाच्या कार्यात सहकार्य केल्याने आशीर्वाद देखील मिळतात. सेवकाच्या कार्यात सहकार्य केल्याने आशीर्वाद मिळतात, वैयक्तिक देखील आणि कौटुंबिक देखील. परंतु जर सेवकाला अडथळा ठरलं किंवा अडखळण निर्माण केलं तर ते त्याच्या हिताचं नाही. देवबापाचं वचन आपल्याला सांगत आहे, ते त्यांना आनंदाने करता यावे, कणहत नव्हे. तसे झाल्यास ते तुमच्या हिताचे होणार नाही. जर देवबापाची सेवा करत असताना सगळ्या गोष्टी अगदी चांगल्या रीतीने देवबापाचे सेवक करत आहेत, चांगल्या रीतीने ते आपली सेवा बजावत आहेत, देवाला घाबरत ते ह्या भूतलावरती त्या यहोवा परमेश्वराची सेवा करत आहेत, त्याच्या लोकांची आध्यात्मिक उन्नती होण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. आणि जर त्यांना अडखळण होण्याचा प्रयत्न केला तर देवबापाचं वचन सांगत आहे, त्यांना ते आनंदाने करता यावं देवबापाचं काम म्हणजेच यहोवा पित्याचं काम. आणि जर त्यांना ते आनंदाने करता आलं नाही, म्हणजेच कणहत नव्हे सांगितलेलं आहे, कणहत नव्हे. आणि मग वचन आपल्याला कंक्लूड, या वचनाचं कंक्लुजन असं आहे, शेवटची ओळ अशी आहे, तसे झाल्यास ते तुमच्या हिताचे होणार नाही. यहोवा परमेश्वराचं वचन पवित्र शास्त्रामधून आपल्याला सांगत आहे, पवित्र शास्त्रातील वचन आहे, हिताचं होणार नाही.
आणि जर देवबाप्पा असं म्हणत आहे तर देवबाप्पा ज्यावेळेस असं म्हणत आहे तर निश्चितपणे घाबरून राहणं आपल्याला गरजेचं आहे. आपल्या जीवनामध्ये हिताच्या गोष्टी होण्यासाठीच आपण या भूतलावरती जीवन प्रवास करतो. प्रत्येक गोष्ट अगदी पायाच्या चपलीपासून डोक्याच्या केसापर्यंत जितक्या गोष्टी आहेत तितक्या चांगल्या घेण्याचा आपण प्रयत्न करतो, चांगल्या वापरण्याचा प्रयत्न करतो. का आपलं हित व्हावं, आपल्या कुटुंबाचं हित व्हावं, आपण आजारी पडू नये, आपल्याला कुठली इजा होऊ नये. आणि जर देवबाप म्हणत आहे हे तुमच्या हिताचं होणार नाही तर आपण सांभाळलं पाहिजे, सावध झालं पाहिजे. आनंदाने देवबापाचं कार्य करता येण्यासाठी सहकार्य केलं तर आशीर्वाद आहेत, आणि सहकार्य केलं नाही तर मला तुम्हाला सांगू द्या, देवबापाचं वचन सांगत आहे, मी नाही, ते तुमच्या हिताचं होणार नाही. देवबापाचं काम आनंदानेच देवाच्या सेवकाला करता आलं पाहिजे. आणि जर त्यामध्ये कन्न आलं, कणत नव्हे सांगितलं आहे, तर हिताचं ते जो कोणी कन्यास प्रवृत्त करत असेल, जो कोणी अडथळा निर्माण करत असेल, जो कोणी अडखळा निर्माण करत असेल, देवबाप्पाचं वचन सांगत आहे त्याच्या हिताचं होणार नाही. आणि म्हणून देवबाप्पा आपल्याला सावध करत आहे. आणि असं केल्यास अर्थ असा निघतो परमेश्वरालाच विरोध करणे. असं केल्यास अर्थ निघतो यहोवा परमेश्वरालाच विरोध करणे. असं यामधून आपल्याला समजतं आणि पाहायला मिळतं. 3 वचनांचं स्पष्टीकरण केलं. आता चौथ्या वचनाकडे येतो. चौथं वचन आपल्याला सांगत आहे, प्रेषित 9:4 मधून घेतलेलं आहे. प्रेषित 9:4. आणि यामधून आपण शिकतो, वचन वाचण्यापूर्वी मी सांगू इच्छितो, परमेश्वराचा न्याय सेवकाला त्रास देण्यावर आहे. परमेश्वराचा न्याय सेवकाला जे त्रास देतात त्यांच्यावरती आहे. वचन वाचतो, प्रेषित 9:4, कृपया करून लक्ष द्या, हे देखील अत्यंत महत्वाचं वचन. तेव्हा तो जमिनीवर पडला, तेव्हा तो जमिनीवर पडला, हे संत पौलाबद्दल आहे. तो जमिनीवर पडला आणि त्याने अशी वाणी आपणाबरोबर बोलताना ऐकली की शौला शौला माझा छळ का करतोस. पौल ज्यावेळेस शाऊल होता, शौलाचा पौल होण्यापूर्वी त्यावेळेसचं हे वचन आहे. वचन असं आहे, शौला शौला तू माझा छळ का करतोस. आणि यामधून आपल्याला समजतं सेवकाला त्रास देणे म्हणजे परमेश्वरालाच त्रास देणे आहे. शाऊल परमेश्वराला त्रास देत नव्हता, येशूला त्रास देत नव्हता, त्याच्या लोकांना, त्याच्या सेवकांना जे त्याचं काम करतात त्यांना त्रास देत होता. त्रास कोणाला झाला? जिवंत यहोवा परमेश्वराला, प्रभू येशू ख्रिस्ताला झाला. आणि मग त्याला थेट संपर्क साधत शौलाला यहोवा परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त संपर्क साधत बोलत आहे, शौला शौला तू माझा छळ का करतोस, शौला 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 तू माझा छळ का करतोस. आणि यामधून आपल्याला समजतं, स्पष्ट होतं की परमेश्वराच्या सेवकाला त्रास देणे परमेश्वरालाच त्रास देणे होय. परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय, तर ही गोष्ट. आणि म्हणून या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. देवबाप्पाच्या कार्यामध्ये आपण सहकार्य करत आशीर्वादित झालं पाहिजे. आणि सहकार्य करत नाही तर देवबाप्पा निश्चितपणे देवबाप्पा रोमकरांस पत्रामध्ये असं म्हणत आहे, सूड घेणे माझ्याकडे आहे. आपल्याला सांगितलेलं आहे, तुम्ही शत्रूंसाठी देखील प्रार्थना करा, त्यांना आशीर्वाद द्या, आशीर्वादच द्या. हे देवबाप्पाचे वचन आहे, सुंदर वचन आहे. परंतु हे देखील देवबाप्पाचे वचन आहे की जर माझ्या सेवकाला त्रास दिला तर तो मला त्रास होतो आणि जर मला त्रास झाला तर देवबाप्पा निश्चितपणे, देवबाप्पा दया संपन्न आहे. मी नेहमी सांगतो, नेहमी नेहमी सांगतो, यहोवा परमेश्वर दया संपन्न देवबाप आहे. परंतु देवबापाचा एक दुसरा स्वभाव देखील आहे जो की आपल्या लक्षात आपण घेतला पाहिजे आणि तो स्वभाव म्हणजे क्रोधाविष्ट. देवबाप्पाचा क्रोधाविष्ट स्वभाव सेवकाला त्रास दिल्यानंतर स्पष्ट होतो. तो संधी देतो, परंतु वारंवार जर त्रास देण्याचा प्रयत्न केला तर देवबाप्पा त्यांना निश्चितपणे त्याचा क्रोधाविष्ट स्वभाव प्रकट करून त्यांना न्याय देईल, त्यांचा न्याय करेल. आणि आपला देवबाप हा न्याय करणारा देव आहे, तो शिस्तप्रिय देव आहे, तो क्षमा करणारा देखील आहे, परंतु तो शिक्षा देखील देतो. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. संत पौल नंतर झाला, आधी तो शौल होता, छळ करायचा, परंतु त्याला विविध गोष्टींमधून जावं लागलं. आणि म्हणून मला आपल्याला हे सांगायला आवडेल, यहोवा परमेश्वराच्या सेवकांना त्रास दिल्यानंतर देवाला थेट त्रास होतो, देवाला ते थेट त्रास दिल्यासारखं आहे. आणि म्हणून आपण सावध झालं पाहिजे. ह्या भूतलावरती काही गोष्टी आपण आपल्या लक्षात आणत नाही, आपण समजून घेत नाही आणि ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. त्यासाठी मी या प्रकारचा संदेश आपल्या समोर ठेवलेला आहे. परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय? परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय? पाचवं वचन सांगत आजचा संदेश मी या ठिकाणी थांबवतो. पाचवं वचन मी स्तोत्र संहिता 105 त्याचं 15 वचन मधून घेतलेलं आहे. स्तोत्र संहिता 105 त्याचं 15 वचन आणि वचन आपल्याला सांगत आहे, माझ्या अभिषिक्तांना हात लावू नका, माझ्या संदेष्टांना उपद्रव देऊ नका. हात लावू नका सांगितलेलं आहे, परंतु दुसऱ्या ओळीमध्ये सांगितलेलं आहे त्यांना उपद्रव देऊ नका, म्हणजे त्रास देऊ नका. आणि याचा अर्थ असा होतो, चांगल्या कामात उपद्रव देणे म्हणजेच कुठलाही शारीरिक त्रास असो किंवा मानसिक त्रास असो, हे करणं अभिषिक्तांना, देवाच्या परमेश्वराच्या अभिषिक्तांना शारीरिक उपद्रव असो किंवा मानसिक उपद्रव असो, हे देणे म्हणजे परमेश्वराच्या कोपाला आमंत्रित करणे, परमेश्वराच्या कोपाला आमंत्रित करणे. आणि म्हणून जीवन जगत असताना आपण खूप सावधगिरी ठेवली पाहिजे, सावधगिरी बाळगली पाहिजे अभिषिक्तांच्या बाबतीत. आणि हे का मी आपल्याला सांगत आहे, कारण की हे देवबापाचं वचन आहे. मी काय माझ्या मनाने ह्या गोष्टी आपल्याला सांगितल्या नाही, जे देवबाप सुचवतो ते मी आपल्यापर्यंत आज पोहोचवलेलं आहे. आणि म्हणून मी परत एकदा ह्या संदेशाच्या शेवटी हे स्पष्ट करतो, पुन्हा सांगतो, 280 पेक्षा जास्त संदेश, छोटे संदेश आणि मोठे संदेश सगळे मिळून 280 पेक्षा जास्त संदेश, 283 का 284 इतके संदेश यूट्यूबवरती झालेले आहेत. झूमवरती देखील वेगवेगळे संदेश झालेले आहेत. तसं पाहायला गेलं 1000 पेक्षा जास्त संदेश मी दिलेले आहेत, परंतु यामध्ये असा संदेश आतापर्यंत घेतला नव्हता. हा देवाकडून आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला सुचला आणि म्हणून हा संदेश मी आपल्यापर्यंत ठेवत आहे. आणि म्हणून कृपया करून देवबाप्पाचं वचन सिरियसली घ्या, गांभीर्याने घ्या. परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय हे आज आपल्याला समजलं असेल तर ही गोष्ट आपण समजून घेऊन इतरांना समजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे केल्याने आपण देवबाप्पाला सहकार्य करणारे ठरू, आपण देवाच्या सेवकांना सहकार्य करणारे ठरू. आणि जर देवबाप्पाच्या सहकार्यांना आपण सहाय्य केलं, साथ दिली, त्यांचे सोबती झालो तर देवबाप आपल्याला आशीर्वादित केल्या वाचून राहणार नाही. एखाद्या गरीबाला जर मदत केली तर ती देवाला मदत केल्यासारखं आहे. जर आपण मत्तय शुभवर्तमान 25वा अध्याय 35 ते 46 वचन वाचली तर त्यामध्ये त्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्या सहितच नीतिसूत्रामध्ये सांगितलेलं आहे, जो गरीबास दान देतो तो परमेश्वराला उसने देतो. आणि म्हणून जर ह्या गोष्टी आहेत पवित्र शास्त्रामध्ये तर आपण का सहकार्य करू नये? आणि ती सहकार्याची भूमिका, परमेश्वराला साथ देण्याची भूमिका घेत आपण स्वतः आशीर्वादित झालं पाहिजे. आणि परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय ही गोष्ट लक्षात घेत इतरांना देखील आपण सावध केलं पाहिजे, जेणेकरून आपण सर्वजण स्वर्गाच्या दिशेने सुखलोकाकडे अगदी एकत्रितरित्या वाटचाल केल्या वाचून राहणार नाही. तीच वाटचाल आता नव्याने आपण परत एकदा उभारी घेऊन करण्याचा प्रयत्न करू. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बाप्पा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझा आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, आज आम्हाला पुन्हा एकदा नव्याने प्रिय प्रभू तू तुझ्या वचनातून नवीन बोध केलास, नवीन प्रिय परमेश्वरा स्पष्टीकरण तुझ्या पवित्र वचनामधून तुझ्या पवित्र आत्म्याकरवी आम्हाला होऊ दिलंस, म्हणून तुला धन्यवाद देतो. परमेश्वरालाच विरोध करणे म्हणजे काय? प्रिय प्रभू, या विषयाच्या माध्यमातून आम्ही ज्या गोष्टी प्रिय परमेश्वर आज शिकलो आहोत, जे जे वचन आम्ही प्रिय प्रभू आज आम्ही पाहिले आहे, त्या वचनांमधून जे शिकलो आहोत त्यानुसार प्रिय प्रभू आम्ही या भूतलावरती आमचा प्रवास व्यतीत करावा आणि आशीर्वादित व्हावं असं तू दयेने कृपेने कर. प्रिय परमेश्वरा, जीवन जगत असताना जर काही चूक, अपराध, पाप आम्हाकडून झाले असतील त्याची तू आम्हाला क्षमा कर आणि जे काही योग्य प्रकारे केलेले आहे ते परम गौरवामध्ये समजे. काही प्रिय परमेश्वर या प्रार्थनेमध्ये चुकीचं बोललो असलं तर क्षमा कर. इथून पुढची वेळ समय सर्व तुझ्या हाती देत ही लहान नम्र प्रार्थना धन्यतारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून ऐकू द्या. आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्वकाळ असो. आमेन.